आणि शिंदेच्या सेनेचे आमदार रमेश बोरनारे यांनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केलेत. 2019 मध्ये पैसे घेऊन ठाकरेंनी उमेदवारी दिल्याचा त्यांचा आरोप आहे आणि या अगोदर सुद्धा शिंदेच्या आमदारांकडून उद्धव ठाकरेंनी टक्केवारी घेतल्याचा गंभीर आरोप त्यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे.
शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी सांगतो का वैजापूर विधानसभेची उमेदवारी देत असताना सुद्धा पैशाचा वापर त्या ठिकाणी होणार होता. मी रात्री 2 वाजता निघालो बाबासाहेब पाटलांना. मी शिवसेनेच्या 3 माणसाला भेटलो आणि त्यांना सांगितलं का या रमेश बोरनारेंनी 15 केसेस शिवसेनेच्या घेतल्या आणि या रमेश बोरनारेंनी 25 वर्ष बापासारखी आर्यमानी साहेबांची सेवा केली.
पैठणच्या एका साखर कारखानदाराला त्यांनी पक्षात का घेतलं, त्याच्याबद्दलचं काय डिलिंग झालं, हे जर तुम्ही खोलात गेलं तर त्याची सुद्धा माहिती आपल्याला मिळू शकते. म्हणून आता पक्ष सेलला जसं जातं तसा पक्ष हा आता सेलला चाललेला आहे. आता सेल जो जास्त बोली लावेल त्याला तिकीट मिळेल, ही त्या पक्षाची भूमिका आहे.